शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. पीएम किसान योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर बिहार येथून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हा हप्ता वितरित केला गेला आहे. देशभरातील पीएम किसान योजनेतील नऊ कोटी ऐंशी लाख लाभार्थी शेतकऱ्यांना एकूण बावीस हजार सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित केला गेला आहे. तर याच कार्यक्रमातली काही दृश्य आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा.
पवित्र समय में मुझे पीएम किसान निधि की एक और किस्त देश के करोड़ों किसानों को भेजने का सौभाग्य मिला है। करीब बाईस हजार करोड़ रुपए एक क्लिक पर देश भर के किसानों के खाते में पहुंचे हैं। और जैसे ही अभी मैंने क्लिक दबाई, मैं देख रहा था यहां पर भी जो राज्यों के दृश्य दिख रहे थे, यहां भी कुछ लोगों की तरफ मेरी नजर गई, वो फटाफट अपने मोबाइल देख रहे थे कि पैसा आया कि नहीं आया।
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचा हा दोन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि ज्यांच्या खात्यात जमा झाला नसेल तर त्यांनी काळजी करू नका. आज संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो किंवा उद्या किंवा परवापर्यंत सुद्धा हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पीएम किसान योजनेचा एकोणवीस हप्ता जमा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होईल या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.